मुंब्र्यात हृदयद्रावक घटना. दिघा डॅममध्ये बुडून चौदा वर्षीय मुलाचा मृत्यू, कुटुंबावर दुःखाचा डोंगर. मुंब्रा येथील डोंगराळ भागात असलेल्या दिघा डॅममध्ये बुडून एका चौदा वर्षीय मुलाचा दुर्दैवी अंत झाल्याने परिसरात शोककळा पसरली आहे. अहमद अन्सारी असं या मृत मुलाचं नाव असून तो शाळेला दांडी मारून मित्रांसोबत फिरण्यासाठी गेला होता. या घटनेने त्याच्या कुटुंबियांवर, विशेषतः आईवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. मिळालेल्या माहितीनुसार अहमद हा त्याच्या काही मित्रांसोबत शाळेला न जाता मुंब्रा भागातील दिघा डॅममध्ये फिरण्यासाठी गेला होता. डॅमच्या परिसरात फिरत असताना पोहण्याच्या हेतूने तो पाण्यात उतरला. मात्र पाण्याचा अंदाज न आल्याने तो खोल पाण्यात बुडाला. त्याच्यासोबत असलेल्या मित्रांनी घाबरून तातडीने तेथून काढता पाय घेतला. त्यांनी या घटनेची माहिती कोणालाही दिली नाही आणि थेट मुंबईकडे परतले. अहमद घरी परत न आल्याने त्याच्या कुटुंबियांनी त्याची शोधाशोध सुरू केली. अनेक ठिकाणी चौकशी केल्यानंतरही त्याचा काहीच पत्ता लागला नाही. अखेर त्याच्या मित्रांची चौकशी केली असता त्यांनी घाबरत घाबरत संपूर्ण घटनाक्रम सांगितला. मुलांचा जबाब ऐकून कुटुंबियांना धक्काच बसला. तातडीने स्थानिक प्रशासनाशी संपर्क साधून शोधकार्य सुरू करण्यात आले. काही तासांच्या शोधकार्यानंतर अहमदचा मृतदेह डॅमच्या पाण्यात आढळून आला. आपल्या लाडक्या मुलाचा मृतदेह पाहून त्याच्या आईने केलेला आक्रोश मन हेलावून टाकणारा होता. एका निष्पाप मुलाचा असा अचानक झालेला मृत्यू आणि मित्रांच्या चुकीच्या वागणुकीमुळे कुटुंबियांचे आयुष्यच उद्ध्वस्त झाले आहे. या घटनेमुळे पालकांनी आपल्या मुलांकडे अधिक लक्ष देण्याची गरज पुन्हा एकदा अधोरेखित झाली आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.